Headlines प्रायोजक डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल राहता. हृदयरोग संबंधी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी मोफत उपचार. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मोफत उपचार व शस्त्रक्रिया. कोपरगाव ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा दौड महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. राहता पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, शारदा शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी व राहता शहरातील नागरिक यांनी एकत्र येत दिला एकता दौड करत राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश. राहता शहरातील आपला बाजारच्या दिवाळी बंपर लकी ड्रॉ मध्ये 151 ग्राहकांना बक्षीस. लकी ड्रॉ सोडतीचं उद्घाटन महंत परमपूज्य मधुसूदन गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. कार्यकर्ता देवेंद्र भवर सारखा असावा. देवेंद्र भवर यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं तोंड भरून कौतुक. राहता तालुक्यातील तिसगाव शिवारात बिबट्याचा अक्षरशः धुमाकूळ. शेतकरी गणेश रंधावणे यांच्या गायीवर बिबट्याचा हल्ला. कोलार येथील सोमनाथ वडितके यांच्या आत्महत्येच्या निषेधार्थ धनगर समाज बांधवांचा तीव्र रास्ता रोको. सदर तपास सीआयडी कडे सोपवण्याची समाजाची मागणी.